यांच्या सभागृहामध्ये आमच्या सायगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी एकनाथराव घोडेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली, त्याबद्दल त्यांचं मनापासून स्वागत आहे. त्याचप्रमाणे सन्मान्य नितीन गायकवाड यांची व्हाईस चेअरमन निवड करण्यात आली, त्याबद्दल आपल्या वाडा कडूस जिल्हा परिषद गटाच्या माजी जिल्हा परिषद सदस्या आणि चास कडूस जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार तनुजाताई संदीप शेठ घनवट यांच्या वतीने मी सर्वप्रथम मनापासून सहर्ष स्वागत करतो, हार्दिक असं अभिनंदन करतो. उपस्थित सर्व मान्यवरांच्याही वतीने सन्मान्य घोडेकर चेअरमन असतील आणि नितीन गायकवाड असतील यांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या तिकडून घाला, या ना सगळे.
नाजू का काढून घ्या फोटो.
त्या फोटो येईन नंतर तुम्ही इकडे उभे राहा सगळे. नमस्कार. धरा. हा, या इकडे, हा.
अरे बुवा, इकडे या ना. ओ साडू, तुम्ही इकडे या ना.
आज सायगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या वार्षिक चेअरमनपदी निवड करण्याबाबत जी सभा झाली, त्या सभेमध्ये एकनाथ बाबुराव घोडेकर यांची चेअरमनपदी निवड झाली. त्याचप्रमाणे याचं नितीन जगन्नाथ गायकवाड यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. या दोन्ही मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी आपल्या खेड तालुक्यातील शिवसेनेचे नेते, सर्वांचे लाडके संदीप शेठ घनवट यांच्या शुभ हस्ते या दोन्ही मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान झाला. त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं सायगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष किसन मुरलीधर बोरकर, बँकेचे साहेब किसनराव बोंबले, त्याचप्रमाणे DG Borkar उपसरपंच, दत्तात्रय बडदे ग्रामपंचायत आपलं सोसायटी सदस्य, त्याचप्रमाणे हितेशदादा बोरकर, सोमनाथ काळे, त्याचप्रमाणे माजी चेअरमन सुदाम बोरकर, तसेच समीर शेलार उद्योजक या ठिकाणी दिलीप बोरकर, कुसुम बोरकर आणि अनुसाबाई बोरकर हे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये यांची निवड या ठिकाणी आज झालेली आहे. त्यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व जमलेल्या मान्यवरांच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
नितीन पुढे आहे ना.
घ्या जवळ.